असं आहे की आरक्षणाची सरकारच गोंधळलेलं आहे, सरकारमध्येच एक वाक्यता नाही. आम्ही त्यावेळेस सांगितलं होतं की आरक्षणाच्या संदर्भामधली भूमिका घेताना जर आम्हाला सुद्धा विचारात घेतलं तर आम्ही येऊ, परंतु आमच्या श्रेयवादापेक्षा सरकारमध्ये श्रेयवाद फार उड वाढला होता, जेणेकरून या वेळेला कोणत्याही मित्रपक्षाला जे मागच्या वेळेला मराठा आरक्षणामध्ये पुढे होते त्या आपल्या मित्रांना सुद्धा त्यांनी बाजूला ठेवलं आणि भाजपनीच हा अजेंडा राबवण्याचा प्रयत्न केला अशी चर्चा आहे. कारण मराठा आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, आता बंजारा आरक्षण आलं, आता आदिवासी आरक्षण आलेलं आहे, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या आरक्षणाची मागणी वाढायला लागलेली आहे. राजकारणामध्ये सत्ता मिळवण्यासाठी जाती ते किंवा जातीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचा वाद फार काळ चालत नसतो, तो कदाचित कधी कधी अंगावर पण येतो. आता सरकारची कसोटी आहे की कोणाकोणाला त्यांनी दिलेल्या आश्वासनाच्या बाबतीमधली भूमिका त्यांना स्पष्ट करावी लागेल. त्यामध्ये आज सरकारमधलेच मंत्री या आरक्षणाच्या संदर्भामध्ये विरोध दाखवत असतील आणि बाहेर मुख्यमंत्री असो आणि सगळे मंत्री सांगतील की आम्ही त्यांचा गैरसमज दूर करू, निर्णय घेताना ते बरोबर होते. म्हणून माझी आता विनंती आहे की सामान्य लोकांमध्ये हा वाद निर्माण करण्यापेक्षा आता राज्य सरकारने स्वतःची भूमिका पहिली स्पष्ट करणं गरजेचं आहे. ती भूमिका स्पष्ट केली, आम्ही पहिल्या पण सांगत होतो कोणत्याही आरक्षणाला धक्का न लावता आपण तो निर्णय घ्यावा, तो केंद्राने घेतला तर टिकेल. आजच हायकोर्टाने मला वाटतं सांगितलेलं आहे की नक्की कोणतं आरक्षण तुम्ही देणार आहे याचा खुलासा करणं गरजेचं आहे. मला वाटतं की तात्पुरती डागडुजी करण्यापेक्षा कायमचा तोडगा कसा निघू शकतो याच्यावर भर देणं गरजेचं आहे, नाहीतर समाजामध्ये यांच्या राजकारणासाठी वाढलेली दरी ही अडचणीचा ठरू शकते असं माझं मत आहे.